ठाणकरणामध्ये दुर्गानगर मध्ये ही परदेशी चाळ आहे ते तेथील प्रजापतीचा त्यातील ते हे हे घर बंद होतं त्याची भिंत कोसळली आहे त्याच्यामुळे त्याच्या मागच्या जो घर आहे त्या घरातली पण सुटलेली आहे तिथे भाडेकरू राहतात त्यांचं सामान आता आम्ही शिफ्ट करायला सांगितलं त्यांना कारण ती पण कधी पण कोसळण्याची शक्यता आहे आज सुदैवाने शाळेला सुट्टी असल्यामुळे मुलांचा वावर कमी असल्यामुळे आज काही दुर्घटना घडली नाही पण भविष्यात होऊ नये म्हणून ती भिंत पण काढून घेतात दुखाव वगैरे झाली नाहीये पण भविष्यात तिथे परत त्रास होऊ नये म्हणून बाकी बाकीचा धोकादायक शक्य पण काढून घेतात अतिवृष्टी सुरू आहेत आणि आपल्या काय काय आपण पाहणी केली सकाळपासून आम्ही वर आहोत सकाळी दहा वाजता आज भरती होती हायटाईट होती त्या टाइमाला पाणी लॉकिंगच्या बऱ्याच तक्रारी जस होत्या जसे शिवाजी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौक तसे स्टेशन परिसर पाणी लॉकिंग झालं होतं महापालिकेमध्ये कर्मचारी फील्डवर काम करत होते तरी तिथे डिवॉटरिंग पंपांद्वारे पाणी पंप चालू करून गेले केल्या आले त्यामुळे पाण्याची निचरा होण्यास मदत झालेली आहे सेम कल कोर्ट परिसरात सुद्धा परिस्थिती तशीच होती पण तिथे पण एस्किडेशन मार्फत डिवर्टिंग पंप लावण्यात आले त्यामुळे तिथे पण पाण्याचा निचरा झाला आहे ते बघून आलो तसं आता आज रेती बंदर एरिया आणि गणेश घाटावरती फेरी मारली सकाळी दहा वाजता भरती असल्यामुळे पाण्याचा निचरा होत नव्हता पण आता पाण्याचा निचरा होतोय तिथून त्यामुळे अजून पाण्याची लेवल खाली आहे पण तरी पण आज रात्री नऊच्या दरम्यान भर भरती आहे चार वाजता पाणी लॉकिंग व्हायला सुरुवात होईल तरी आम्ही तिथे नागरिकांना सूचना दिल्या आहेत की तुम्ही तिथे स्थलांतरित व्हावं आणि दक्ष राहावे सतर्क राहावे गरजे सामान घेऊन तिथून स्थलांतरित व्हावं आणि महापालिकेद्वारे दरवर्षी आपण शाळा क्रमांक एक मध्ये स्थलांतरित नागरिकांची सोय करतो आ, जर शिफ्टिंगची वेळ आली तर ता आम्ही त्या शाळांचं नियोजन पण बघतोय तसेच महापालिकेद्वारे जर नागरिकांना फूड पॅटेची आवश्यकता असेल त्याचं प्रोव्हिजन महापालिकेमार्फत मार्फत करण्यात